हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या साडेसात पावणे आठ होत आलेत आणि माझा चालला आहे सकाळच्या नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यासाठी बनवते मी मटरचे पराठे बनवते. खूप दिवस झाले मटरचे पराठे बनवायचे होते पण राहिलेच होते. चला म्हणलं आता सीझन संपायच्या अगोदर मटरचे पराठे करायलाच पाहिजे, त्यामुळे मी मटर आणली. आता बाजारामध्ये दोन प्रकारच्या मटर मिळतात, सोलून ठेवलेली पण मिळते आणि डायरेक्ट शेंगा घ्यायच्या असतील तर शेंगा पण मिळतात, पण मी सोलून ठेवलेलीच आणली होती, त्यामुळे आणली का तिला स्वच्छ धुतली. आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायची आणि कोवळे असते त्यामुळे काय भाजून घ्यायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होते. आणि मटर छान भाजून झाली का तिला थंड होऊ द्यायची, गरम गरम बारीक करायचं नाही. आणि बारीक करताना तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकायचं, थोडंसं अद्रक टाकायचं आणि थोडं जिरे पण टाकले होते मी आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे कसं पराठे एकदम छान आणि टेस्टी होतात. आणि आता बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, कोण कोण फोडणी पण देतं. आता मी काय फोडणी देत नाही, डायरेक्टच आता मसाले मिक्स करून घ्यायला लागले. मसाल्यांमध्ये काय आपल्याला जे कोणते आवडतात मसाले ते टाकायचं. मी आता पनीर मसाला पण टाकला, थोडा चिकन मसाला टाकला, नंतर माझ्याजवळ बिर्याणी मसाला पण होता, ते सगळे मसाले टाकून छान असं एकत्र मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता कलर तर खूप मस्त आणि एकदम छान आला आहे. आणि पीठ काय मी हे सगळी तयारी करायच्या अगोदरच मळून घेतलं होतं, तोपर्यंत कसं पीठ छान मऊ पण होते आणि पराठे छान होतात. आणि आता सगळं खूप आणि पराठे म्हणले की थोडा जाडसर ठेवायचा, जाडसर असा पडा पराठा लाटून घ्यायचा आणि पराठा पराठा करायला लागले मी. चला असं होतंच, आवाज जोडायला लागले की काय ना काय थोड्याशा चुका होतातच. आणि संचित पण बसलाय, संचितकडे बघत बघत चाललं होतं माझा आवाज जोडायचं काम. आणि मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. आणि संचितला टिफिनसाठी बनवायचं होतं मला भेंडी आणि चपाती. त्याला मी पराठाच देणार होते, पण तो काय म्हणला मला पराठा नाही खायचा टिफिनला, आता पण पराठा खायचा आणि टिफिनला पण तोच घेऊन जायचा, त्यामुळे तो नको म्हणला. म्हणून मी काय केलं, पहिला नाश्ता बनवून घेतला, संचितला दिला खायला आणि नंतर मग त्याच्यासाठी मी चपाती तर काय पीठ ऑलरेडी मळलेलंच आहे, त्याची चपाती केली आणि मग संचितसाठी भेंडी पण केली. भेंडी करायला तसं पण काही जास्त वेळ लागत नाही, पटकन भेंडी होती करून. आणि खरं तर जशी ओली मटर आले तेव्हा पहिल्यांदाच आता मी हा पराठा बनवते. बऱ्याच जणांचे खूप वेळा पराठे खाऊन झाले असतील आणि पराठे कसं नंतर वाटाणे मिळतात, पण त्या वाटाण्याची टेस्ट आहे तर अशी सेम पराठ्यासारखी म्हणजे येत नाही, जसं ओरिजिनल मटरचे पराठे आपण करतो ओल्या शेंगा असताना तेव्हा तसं ते भिजवलेल्या वाटाण्याची टेस्ट अजिबात छान लागत नाही. त्यामुळं ओली मटर मार्केटमध्ये आली का मस्त असे पराठे वगैरे खाऊन घ्यायचे, तेल किंवा तूप लावून छान असा पराठा लालसर असा भाजून घ्यायचा. टोमॅटो केचप बरोबर खायचा किंवा डायरेक्ट रोल करून खायचा किंवा चटणीबरोबर खायचा, कसा जरी खाल्ला तर छानच लागतो. पराठा झाला की लगेचच संचितला खायला दिला मी. त्याला म्हणलं मी बाकीची कामं करते तोपर्यंत तू पराठा खाऊन घे. आता नाश्ता झाला की काय चहाचा टाईम येणार, मस्त असा चहा ठेवला, चहा पिऊन घेतला, संचितला टिफिन तयार केला, स्कूलसाठी तयार केला आणि आता संचितला स्कूलला सोडून यायचं. आणि काय चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि पराठा पण नक्की ट्राय करता. बाय.